अरे अद्रक नको, अद्रक नको घेऊ.
का?
अगं ही इलायची घे आणि अद्रक का नाही घ्यायची तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बघ.
बर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, चहा हा आपल्या भारतीयांचा आवडता पेय आहे. उन्हाळ्यात अद्रकची आणि इलायचीची चहा काय पिणे योग्य आहे तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आपण उन्हाळ्यामध्ये अद्रकची चहा पिण्याचे दुष्परिणाम आणि इलायचीची चहा पिण्याचे फायदे. सर्वात प्रथम आपण अद्रकची चहा पिण्याचे दुष्परिणाम बघूया. तर सर्वात प्रथम आपण अद्रकची उन्हाळ्यामध्ये चहा पिण्याचे दुष्परिणाम बघूया. उष्णतेमुळे आधीच शरीरातील पाणी कमी होते आणि त्यात गरम अद्रकची चहा पिल्याने डिहायड्रेशनची शक्यता वाढते. आले चहा काही लोकांना जळजळ होते तर काही लोकांना ॲसिडिटी होते आणि अपचनाचा त्रास पण होतो. ज्यांना उच्च रक्तदाब आहे त्यांनी आले चहा टाळणे उत्तम. तर आता पाहूया इलायचीची उन्हाळ्यामध्ये चहा पिण्याचे काय फायदे आहेत. इलायचीमध्ये थंड गुणधर्म असतात जे उन्हाळ्यामध्ये शरीर शांत ठेवतात. जेवण केल्यानंतर इलायचीची चहा घेतल्यास पचन सुधारते आणि पोट हलके राहते. इलायचीची चहा तोंडाला सुगंधित करते. इलायचीची चहा पिल्यास त्यातील गुणधर्म मानसिकता ताजेतवाने देतात, जो गरम हवामानात आवश्यक आहे. तर उन्हाळ्यामध्ये आले चहा थोड्या प्रमाणात किंवा अगदी टाळणे उत्तम. त्याऐवजी इलायचीची चहा हा आरोग्यदायी, सुगंधित आणि उन्हाळ्यामध्ये उपयुक्त आहे. चहा घ्या पण शहाणपणानं चहा घ्या. माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.